नोकरी करत होते. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच आपल्याला कोणाची नोकरी करायची आहे असा विचार केला नाही, तर त्यांनी विचार केला की मी मोठं झाल्यावर माझं काहीतरी उभं करीन. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची मेंटॅलिटी जी होती त्याला इंग्रजीमध्ये आउट ऑफ बॉक्स मेंटॅलिटी म्हणतात, चाकोरीच्या बाहेरची मेंटॅलिटी. आता छत्रपती शिवाजी महाराज ग्रेट का बरं होते असं जर तुम्हाला कोणी विचारलं तर त्याला तुम्हाला उत्तर द्यावं लागेल की भारत आणि इंग्लंडच्या मॅच मध्ये जर एखाद्याने सेंचुरी मारली, एखाद्याने खूप चांगलं काम केलं तर आपण त्याला कोणता अवॉर्ड देतो? Man of the match. कोणी चार मॅचेस मध्ये चांगलं काम केलं तर त्याला आपण अवॉर्ड देतो मॅन ऑफ the series. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म केव्हा झाला? इसवी सन सोळाशे तीस मध्ये, फाल्गुन वद्य तृतीया आणि एकोणीस फरवरी सोळाशे तीस. परंतु त्याच्या कित्येक वर्ष आधी म्हणजे तीनशे वर्ष आधी महाराष्ट्रावर पहिलं मोगलांचं जे आक्रमण झालं ते बाराशे त्र्याण्णव, डिसेंबर बाराशे त्र्याण्णव. आक्रमक होता अल्लाउद्दीन खलजी आणि त्यांनी आपल्या नागपूर पासून जवळ अमरावती आहे, अमरावतीच्या जवळ अचलपूर आहे, त्याचं प्राचीन नाव होतं एलिचपूर. या एलिचपुरावर त्याचं आक्रमण झालं होतं. एकूण बाराशे त्र्याण्णव ते तेराशे एकोणीस, सव्वीस वर्ष देवगिरी म्हणजे ज्याला आपण औरंगाबाद किंवा संभाजीनगर म्हणतो त्याला स्वतंत्र करण्याचे प्रयास झाले. पण एक तेराशे एकोणीस नंतर सोळाशे तीस पर्यंत तीनशे वर्षांचा कालखंड गेला. या कालखंडामध्ये एकही मराठी हात ही विदेशी सत्ता उलथवून टाकण्यासाठी उठला नाही. आणि तीनशे वर्षानंतर, तीनशे वर्ष म्हणजे किती मोठा कालावधी असतो, या तीनशे वर्षामध्ये इथे लोकांच्या हातामध्ये तलवारी होत्या, लोकांच्या हातामध्ये मनगटामध्ये जोर पण होता, परंतु त्यांच्या मनामध्ये विजयी होण्याची भावना नव्हती, स्वतःच राज्य स्थापन करण्याची महत्वाकांक्षा नव्हती. तीनशे वर्षानंतर एक तुमच्यासारखा मुलगा उभा झाला आणि ज्यांनी म्हटलं या देशामध्ये मी एतद्देशीयांचे राज्य स्थापन करील, अशा पद्धतीची गोष्ट करणारा तो तीनशे वर्षातला एकमात्र माणूस आहे आणि त्याचं नाव शिवाजी आहे. आणि म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली पाहिजे आणि म्हणून शिवाजी महाराज ग्रेट होते हे तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं पाहिजे. शिवाजी महाराज लीडर होते, नेते होते, नेतृत्व करायचे. तुम्हाला दहा मित्र असतात, तुम्ही काय करता? बरेचदा यांनी म्हटलं तिकडेच चल, तुम्ही गेले. त्यांनी म्हटलं तिकडेच चल, तुम्ही गेले. त्यांनी म्हटलं आज आपण शाळेत जाऊ नये, सिनेमाला जाऊ, आपण सिनेमाला गेलो. आपण नेहमी काय करतो? मित्र काय म्हणेल ते आपण करतो. छत्रपती शिवाजी महाराज कसं करायचे? छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या गड्यांना बोलवलं, मित्रांना बोलवलं आणि त्यांना म्हटलं की गड्यांनो, हा समोरचा तोरणा किल्ला दिसतोय ना, हा तोरणा किल्ला आपल्याला जिंकायचा आहे. किती मित्र होते? पासष्ट. तिथे तर हजार सैनिक असतील. हजार सैनिकांशी हे दहाव्या वर्गातले शिवाजी महाराजांचं वय काय होतं? पंधरा वर्ष, सोळा वर्ष. म्हणजे कोणत्या वर्गात असतील ते? दहाव्या. पण दहाव्या वर्गातला हा मुलगा आपल्या पासष्ट मावळ्यांना घेऊन गेला आणि त्यांनी तोरणा किल्ला सर केला. म्हणजे ते काय करायचे? नेतृत्व करायचे. तुम्हाला सुद्धा असं नेतृत्व करता आलं पाहिजे. ज्या वेळेला अफजल खानाची स्वारी महाराष्ट्रावर झाली, त्यांनी आपल्या सरदारांची मीटिंग बोलवली, बैठक बोलवली आणि त्यांना विचारलं, तानाजी, येसाजी, संभाजी कावजी कोंढाळकर, तुम्ही सांगा अफजल खानासोबत काय केलं पाहिजे? सर्वांनी सांगितलं सलाह केली पाहिजे. महाराजांनी सगळ्यांचं ऐकलं. त्यांना माहिती होतं की अफजल खान त्या काळातला एक मोठा माणूस होता, पराक्रमी होता, लोक त्याला घाबरत होते आणि त्याच्या विरुद्ध कोणीही जिंकलेला नव्हता आणि म्हणून सगळ्यांना पराभवाची भीती वाटत होती. तरी पण महाराजांनी त्यांना विचारलं काय केलं पाहिजे? सर्वांनी सांगितलं तह केला पाहिजे, सलाह केली पाहिजे, समझोता केला पाहिजे. महाराजांनी काय सांगितलं? महाराजांनी सांगितलं सलाह केल्याने जीव जाईल, लढाई मांडल्याने विजय संभवतो. तुम्हाला विन्स्टन चर्चिलचं नाव माहिती असेल, ते इंग्लंडचे पंतप्रधान होते. त्या विन्स्टन चर्चिलनी एक वाक्य सांगितलेलं आहे. विन्स्टन चर्चिल म्हणतात, if you have option to choose between war and dishonour, जर तुमच्या जवळ ऑप्शन असेल सिलेक्ट करण्याचा, वार म्हणजे युद्ध किंवा डिसऑनर म्हणजे अपमान. If you choose dishonour, Then there will be a war. जर तुम्ही अपमानाचा स्वीकार केला तर तिथे वार म्हणजे युद्ध होईल. छत्रपती शिवाजी महाराजांनी अपमानाचा पर्याय स्वीकारला नाही, त्यांनी युद्धाचा पर्याय स्वीकारला. ते योद्धे होते, ते लढणारे होते, शेवटपर्यंत लढण्याची त्यांची वृत्ती होती. ही लढण्याची वृत्ती तुम्ही शिकली पाहिजे, आपण सर्वांनी शिकली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज हे पराक्रमी होते, पण तसेच चतुर सुद्धा होते, हुशार होते, विद्वान होते. त्यांना समजत होतं की कुठे आपण स्वतः लढाई केली पाहिजे, कुठे आपण आपल्या युक्तीचा वापर केला पाहिजे. परंतु त्यांच्या जीवनामध्ये असे अनेक प्रसंग आहे की एखादा सिंहगड असेल तेव्हा तानाजी मालुसरेचं बलिदान झालेलं आहे. शिवाजी महाराज लढायला गेले नव्हते. पन्हाळगडवरून सुटताना बाजी प्रभू देशपांडेंचं बलिदान झालेलं आहे. शिवाजी महाराज तेव्हा विशाळगडावर जात होते. शिवाजी महाराजांसाठी त्यांचं बलिदान झालेलं आहे. परंतु काही प्रसंग असे होते की ज्या प्रसंगांमध्ये शिवाजी महाराजांना स्वतः रोल प्ले करावा लागला होता. आणि त्यातला पहिला प्रसंग म्हणजे अफजल खानाचा होता. अफजल खानाला वाटलं की छत्रपती शिवाजी महाराजांना आपण चिरडून टाकू, समाप्त करून टाकू. आणि म्हणून तो जेव्हा महाराष्ट्रावर चालून आला, त्यांनी तुळजापूरच्या देवीची मूर्ती तोडली. तो आपल्या लोकांना सांगू इच्छित होता की बघा, तुमचा देव सुद्धा माझं काही करू शकत नाही. त्यांनी पंढरपूरच्या विठोबाचं मंदिर ध्वस्त केलं. त्याला वाटलं की शिवाजी आता तरी चिडून माझ्याशी लढायला येईल, पण शिवाजी महाराज आले नाही आणि ते राजगडावर होते. तिथून ते प्रतापगडावर गेले. त्यांनी महत्वाची गोष्ट केली, ती म्हणजे लढाई तर करायचीच आहे, पण लढाईचं ग्राउंड, लढाईचं मैदान कोणतं असेल ते त्यांनी निश्चित केलं. आणि ते होतं दऱ्याखोऱ्यांनी भरलेलं, जंगलांनी भरलेलं, हिंस्त्र श्वापदांनी भरलेलं. त्यांना माहिती होतं अफजल खानाकडे हत्ती आहे. हत्तीला तुम्ही पहाडावर चढवाल कसे, उतरवाल कसे, तोफांना तुम्ही पहाडावर चढवाल कसे, उतरवाल कसे. आणि म्हणून ते स्वतः तिथे जाऊन बसले. अफजल खानाला सुद्धा तिथे जावं लागलं. हजारोंची फौज जंगलामध्ये, दऱ्याखोऱ्यांमध्ये उतरवावं लागली. आणि त्यानंतर अफजल खानाने जेव्हा आपला वकील पाठवला महाराजांकडे, तर महाराजांनी आपला सुद्धा वकील पाठवला. आता अफजल खान खाली आहे, महाराज वर आहे. एखादा माणूस किती घाबरला असता, किती घाबरला असता.
अफजल खानाचा वकील आला म्हटल्यावर घाबरला असता, पण महाराज घाबरले नाही. महाराजांनी आपला वकील पाठवला. वकिलाला अजून बाकीचे कामं दिले, वकिलासोबत अजून काही लोक दिले आणि त्यांना सांगितलं की अफजल खानाच्या छावणीचं निरीक्षण करा, किती लोक आहेत, त्यांच्याजवळ शस्त्र किती आहे, अजून कोण कोण आलेले आहे, ही सर्व माहिती काढली. आणि त्या माहितीमध्ये त्यांना समजलं की अफजल खानासोबत व्यापारी पण आले आहे, त्यांच्याजवळ सोनं, चांदी, हिरे, माणकं आहेत. शिवाजीच्या वकिलांनी अफजल खानाला म्हटलं की आमचे राजे तुम्हाला घाबरतात, ते तुम्हाला भेटायला येऊ शकत नाही, आपण मोठे आहात, आपला पराक्रम मोठा आहे, आपण शिवाजीला भेटायला चलावं. आणि शेवटी अफजल खानाच्या लोकांनी त्याला समजावून सांगितलं, शिवाजी बडा सूरमा है. मग अफजल खान म्हणतो, शिवाजी सूरमा है तो मैं क्या हूं, मी बहादूर नाही आहे का? नाही नाही, मी जाणारच त्याला भेटायला. आणि अफजल खान तयार झाला. भेटीला जाताना महाराजांनी ठरवलं होतं की दहा माणसं त्याचे, दहा माणसं महाराजांचे. पण अफजल खान वेळेवर दोन हजार लोकांना घेऊन तयार झाला, बंदूकधारी घेतले. मग महाराजांचा वकील त्याच्याकडे गेला आणि त्याला म्हणाला, हुजूर, इतके दोन हजार लोक पाहिले तर महाराज घाबरतील, येणारच नाही भेटायला, तुम्ही यांना ठेवा, फक्त दहा घ्या. आणि ते दहा सुद्धा कुठे उभे ठेवायचे? बाणाच्या हाकेवर. बाण जेवढ्या दूर जातील तेवढ्या अंतरावर उभे राहतील. आणि मग ते दहा सुद्धा बाणाच्या हाकेवर उभे झाले. परंतु प्रतापगड थोडासा चढल्यावर एवढे तुम्ही बसले आहे, एवढीच जागा आहे, एवढ्या जागेमध्ये शामियाना उभारलेला होता आणि या शामियानामध्ये अफजल खान भेटायला पोहोचलेला होता. त्याच्या जवळ त्यांनी सय्यद बंडा नावाचा त्या काळचा दानपट्टा फिरवणारा एक्सपर्ट ठेवलेला होता. महाराजांच्या जासुदांनी त्यांना सांगितलं की त्यांनी सय्यद बंडा ठेवलाय. महाराजांनी लगेच आपल्या वकिलांना पाठवलं, सय्यद बंडाला बाहेर करा, महाराज याला पण घाबरतात. अफजल खान ऐकत होता, महाराज याला घाबरतात, महाराज त्याला घाबरतात. त्याचा कॉन्फिडन्स ओव्हर कॉन्फिडन्स होऊन गेलेला होता. आणि त्या सय्यद बंडालाही बाहेर काढलं. आणि त्यावेळेला महाराजांनी चिलखत घातलं, भवानी देवीला नमस्कार केला, थोडासा दही भात खाल्ला आणि आपल्या सवंगड्यांना सांगितलं, मी जर मारला गेलो तर शंभू राजेंना गादीवर बसवा आणि स्वराज्याचं काम करा. याला म्हणतात सक्सेशन प्लॅनिंग. माझ्या नंतर कोण? आज हा मुलगा कॅप्टन आहे, हा दहावी पास झाल्यावर याच्यानंतर कोण? सक्सेशन प्लॅनिंग म्हणतात याला, करावं लागतं.
अफजल खानाला भेटायला जाताना महाराजांनी याची पण व्यवस्था केली आणि आपल्या अंगामध्ये चिलखत घातलं, हातामध्ये वाघनख घेतली. का बरं घेतली? काम पडू शकते. कमरेला आपला बिचवा लावला आणि अफजल खानाला भेटायला आतमध्ये गेले. अफजल खान उतावीळ होता. तो महाराजांना पाहिल्याबरोबर म्हणाला, बादशहाच्या तुम्ही खूप सारे गुन्हे केलेले आहेत, या आओ इस अफजल खान के गले लगो. आणि मग तो उभा राहिला आणि शिवाजी महाराजांच्याकडे तीन पावलं समोर सरकला. महाराज दोन पावलं समोर समोर सरकले. अफजल खानाने महाराजांना असं मिठीत घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्या डाव्या बगलेमध्ये त्यांनी महाराजांचं मस्तक दाबलं, आपल्या जवळून कट्यार काढली, महाराजांच्या पाठीत वार केला, त्याचा खण्णकन आवाज झाला आणि त्याचबरोबर दुसरी किंकाळी उमटली. महाराजांच्या हातातले वाघनख अफजल खानाच्या पोटात गेलेले होते. महाराजांनी त्याच्या आतड्या बाहेर काढल्या. अफजल खान ओरडला, दगा दगा दगा, मुझे मार डाला, मुझे कत्ल किया. आणि तो धावत धावत जाऊ लागला. त्याची मेणा त्याचा पालखी तिथे होती. त्यांनी आपलं शरीर पालखीत झोकून दिलं. भोई लोकांनी पालखी उचलली, भोई पालखीला घेऊन धावायला लागले. अफजल खानाचा वकील महाराजावर चालून आला. त्यांनी महाराजांवर वार काढला. महाराजांनी त्याचा वार अडवला. त्याला म्हणाले, तू वकील आहे, तू बाजूला हो. तरी त्यांनी दुसरा वार काढला. तितक्यात सय्यद बंडा धावून आला. तो महाराजांवर वार काढणार तोच जीवा महाला महाराजांना त्याच्यावरची दृष्टी न हटवता म्हणाला, महाराज तुम्ही, मी याला पाहतो. आणि महाराजांनी वकिलाला संपवला. जीवा महालानी सय्यद बंडाचा वार झेलला आणि दुसऱ्या वाराखेरीज सय्यद बंडा खाली पडला. महाराजांचे दहा लोक अफजल खानाच्या दहा लोकांशी लढू लागले आणि महाराज लगेच प्रतापगडाकडे पायी पायी जायला निघाले. आणि त्याच वेळेला संभाजी कावजी कोंढाळकराला दिसलं की भोई पालखी घेऊन पळून राहिले आहे. तो तलवार घेऊन त्यांच्या मागे धावला. धावणाऱ्या भोयांचे पाय त्यांनी कापून टाकले आणि ती पालखी खाली पडली. पालखीमध्ये त्यांनी हात घातला. अफजल खानाचं त्यांनी असं केस पकडले आणि त्याचं मुंडकं त्यांनी छाटलं आणि धावत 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 तो प्रतापगडावर गेला. महाराज प्रतापगडावर पोहोचले. तोफेचे तीन बार झाले आणि त्यानंतर अफजल खानाच्या फौजेला वाटलं की शिवाजी मेला असेल, व्हेरी गुड, खूप छान झालं. परंतु झालं उलट होतं.
छत्रपती शिवाजी महाराजांनी झाडा झुडपामध्ये लपवून ठेवलेली आपली फौज त्यांनी उड्या मारल्या आणि ते अफजल खानाच्या फौजेवर तुटून पडले. प्रचंड कत्तल सुरू झाली. काही लोक पळायला लागले, काहींनी शस्त्र टाकून दिले. महाराजांना मोठा विजय मिळवला. आपण जर एखादा सक्सेस मिळवलं तर आपण पार्टी करतो, पण महाराजांना पार्टी करायला वेळ नव्हता. महाराज स्वतः त्यांनी सगळं सैन्यांना आदेश दिले की तुम्ही अफजल खानाने जिंकलेला सर्व प्रदेश पुन्हा एकदा जिंकून घ्या. महाराजांनी तो प्रदेश दहा दिवसामध्ये जिंकून घेतला आणि अशा प्रकारे स्वराज्यावरचं संकट स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी समाप्त केलं. एक काळ असा होता की ज्या वेळेला शाहिस्ते खानाने विचारलं तुम्ही कोण, तर त्यांनी सांगितलं आम्ही बादशाचेच माणसं आहोत, तिकडे आमचा पहारा होता, पहाऱ्याला गेलो होतो. ते सुद्धा आतमध्ये गेले. महाराज लाल महालाच्या जवळ गेले. पाठीमागच्या बाजूने एक भिंत होती, त्या भिंतीच्या एक एक विटा काढायला सुरुवात केली. भिंतीला क्रॉस करून गेले. सगळे आचारी झोपलेले होते. कोणाला तरी जाग आली, त्याला दिसलं शिवाजी डायरेक्ट इथे आलेला आहे. तो ओरडणार तर तोच महाराजांच्या सैनिकांनी त्याला कायमचा संपवला. महाराजांनी जिना चढला और शाहिस्ते खान कुठे झोपला असेल हे समजून महाराज तिथे गेले. शाहिस्ते खान दिसला. महाराज त्याच्यावर वार करणार, तोच तिथल्या बायकांनी दिवे विझवले म्हणून शाहिस्ते खानाला चान्स मिळाला उडी मारण्याचा. तो खिडकीतनं उडी मारायला गेला. त्याचे हात असे पकडलेले होते. महाराजांनी तलवारीचा वार केला, त्याचे बोट कापल्या गेले. शाहिस्ते खानाच्या मनामध्ये दहशत निर्माण झाली शिवाजीची. एक लाख सैन्य असलेला शाहिस्ते खान आपलं सैन्य घेऊन वापस दिल्लीला गेला. अशा पद्धतीने शत्रूच्या मनामध्ये धडकी भरवणारे महाराज होते. वेळ प्रसंगी आपला जीव धोक्यात घालणारे महाराज होते. या महाराजांनी तुमच्या आणि आमच्यासाठी स्वराज्य निर्माण केलं. पुढे आपला देश स्वतंत्र झाला. आज आपण शाळेमध्ये शिकतो आहे. त्या काळात जर आपण असतो तर कदाचित आपल्याला शाळा मिळाली नसती, चांगले कपडे मिळाले नसते, आज जेवढ्या सोयी सुविधा आहेत तेवढ्या मिळाल्या नसत्या. पण ज्या लोकांनी बलिदान करून आपल्याला हे चांगले दिवस दाखवले त्या सगळ्यांचं स्मरण केलं पाहिजे, इतिहास वाचला पाहिजे, आपणही काहीतरी शिकलं पाहिजे. आणि असं जर आपण केलं तर शिवाजी नाही, तानाजी नाही, बाजी नाही, पण आपण त्यांचे मावळे तरी होऊ शकू. असा मावळे बनण्याचा संकल्प आपण करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
धन्यवाद सर.